आ आ आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्ष वळला गहिनी प्रती, गोरक्ष वळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातारू, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. ज्ञानदेवासार चोजवीले, ज्ञानदेवासार चोजवीले. ज्ञानेश्वर माऊली स्वतः नाथसिद्ध आहेत आणि त्यामुळे त्यांना योग अत्यंत प्रिय आहे. तो अष्टांग योग असो किंवा हठयोग असो, माऊलींचं त्याच्यावर नितांत प्रेम आहे. किंबहुना हठयोगामधल्या सर्व सिद्धी, सर्व प्राप्ती आणि अष्टांग योगाची निर्विकल्प समाधी या सर्वांचा सांगोपांग अनुभव माऊलींनी घेतलेला आहे. माऊलींची नाथ सिद्धांची परंपराच इतकी भव्य दिव्य आहे की त्याच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला तरी मन आश्चर्याने थक्क होऊन जातं. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य. हा आदिनाथ म्हणजे साक्षात शंकर, देवाधिदेव महादेव. हा नाथांचा आदी नाथ परंपरा शंकरापासून सुरू होते. शंकराचा शिष्य मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष, गोरक्षाचा शिष्य गहिनीनाथ. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, गहिनीनाथांनी हे सगळं नाथांचं वैभव गहिनीनाथानं प्रत्यक्ष निवृत्तीनाथांना देऊ केलं आणि निवृत्तीनाथांनी ते सानंद स्वीकारलं आणि पुढे आपला पट्टशिष्य जो ज्ञाननाथ ज्ञानेश्वर महाराज, या ज्ञानेश्वर महाराजांना ते सगळं वैभव त्यांनी प्रदान करून टाकलं. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. म्हणून आत्मसंयम योगावर ज्ञानोबांनी फार फार प्रेमानं भाष्य केलेलं आहे. आत्मसंयम केल्याशिवाय, इंद्रियांवर विजय मिळवल्याशिवाय, इंद्रियांवर जय प्राप्त केल्याशिवाय मानवाला योग साधता येत नाही. जे इंद्रियांचे स्वामी असतात तेच योगाप्रत जाऊ शकतात. माऊलींनी बरोबर सांगितले. मग माऊली म्हणतात असा जर योग साधायचा असेल तर त्याचं स्थळ कसं असावं? माऊलींनी फार सुंदर वर्णन केले. माऊली म्हणते की तिथे निर्मळ जल असावं, झुळझुळ वाहणारे सुंदर झरे असावेत, तिथे उत्तमातली उत्तम फळं देणारे वृक्ष असावेत, त्याच्या जोडीला कोकिळ असावी, राजहंस असावेत, मोर असावेत, चक्रवाक पक्षी असले तरी हरकत नाही, पण तिथे पोपट नसावेत, तिथे भुंगे नसावेत, कारण ते तपश्चर्येमध्ये आणि ध्यानामध्ये व्यत्यय आणतात. एखादा मठ असेल तर फारच उत्तम, शंकराचं मंदिर असेल तर त्याहून उत्तम. अशा ठिकाणी योग्यांनी एकांतात बसावं आणि योगाची साधना करावी. कशी करावी? मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण अनुभविजे. सद्गुरूचं स्मरण करावं, मन एकाग्र करावं आणि त्या योगाचा लाभ, त्या योगाचं आत्मसुख आपण मिळवावं असं माऊली म्हणते. किती गोड शब्दात सांगितले. या योगाचं फळ काय मिळतं? माऊली सांगते, कल्पना निमे प्रवृत्ती शमे आंगमन विरमे सावियाची, आंगमन विरमे सावियाची. इथे कल्पना निमून जाते, प्रवृत्तीचं दमन होतं, पुन्हा इंद्रिय त्यांच्या गोलकामध्ये स्वस्थ होतात, कारण त्या योगाने सुषुम्नेवर पूर्ण विजय मिळवलेला असतो. प्रथम इडा आणि पिंगळा नावाच्या दोन प्रवाह मानवाच्या योग्याच्या पाठीतून जात असतात. डावीकडे इडा, उजवीकडे पिंगळा आणि मध्ये प्रत्यक्ष मेरुदंडामध्ये ती सुषुम्ना नडी आहे. त्याच्यावर ज्याचं प्रभुत्व प्रस्थापित होतं तो खरा योगी होतो. आणि मूलाधाराची जी कुंडली असते ती कुंडलिनी जागरूक होते आणि मूलाधारापासून प्रवाह करत करत निघते, ती मस्तकापर्यंत सहस्त्रार चक्रापर्यंत येऊन पोहोचते.
त्या कुंडलिनीचं अलौकिक वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात. नागाचे पिले कुंकुमे नाहले वळण घेऊन आले सेजे जैसे, तैशी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी अधोमुख सर्पिणी निजेली असे. अधोमुख सर्पिणी असते तशी ती कुंडलिनी निजलेली असते. पण योग्यानी तिला एकदा जागरूक केलं रे केलं की सप्तचक्रांचा भेद करून ती सहस्त्रारापर्यंत जाऊन पोहोचते. त्या कुंडलिनीचा प्रारंभ मूलाधारापासून होतो. मूलाधाराची अधिष्ठात्री देवता गजानन आहे. म्हणून अथर्व शीर्षामध्ये सुद्धा त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम असं म्हटलेलं आहे. मूलाधाराची अधिष्ठात्री देवता श्री गजानन. मग त्याच्या पुढे स्वाधिष्ठान चक्र, त्याची देवता म्हणजे ब्रह्मदेव. स्वाधिष्ठानानंतर मणिपूर चक्र येतं, त्याची अधिष्ठात्री देवता ही स्वतः विष्णू असते. त्याच्याही पलीकडे अनाहत चक्र असतं, त्या अनाहत चक्राची देवता रुद्र असते. अनाहत याचा अर्थ कोणत्याही प्रकारचा आघात केल्याशिवाय ओंकाराचा नाद स्वयं प्रगट होतो, त्याला अनाहत नाद म्हणतात. त्याच्या पलीकडे विशुद्ध चक्र तालूमध्ये असतं, ललाटामध्ये आज्ञाचक्र असतं आणि त्याच्याही पलीकडे योगी जिथपर्यंत कुंडलिनीला नेहू पाहतो ती कुंडलिनी सहस्त्रार चक्रापर्यंत जाऊन पोहोचते. ते सद्गुरूचं अधिष्ठान असतं असं माऊली आम्हाला सांगतात. ती कुंडलिनी प्रारंभी जागरूक झाली की योग्याच्या देहामधली सगळी चरबी पहिल्यांदा शोषून घेते, पण नंतर मात्र त्याला अशी सतेज कांती प्रदान करते की मानवानी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहत राहावं. इडा पिंगळा एकवटती, गाठी तिन्ही सुटती, साही पदर फुटती चक्रांचे. कुंडलिनी घरात जागरूक झाली रे झाली की काय कौतुक घडतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अशा योग्याला समुद्राच्या पलीकडे काय आहे ते दिसतं. एवढंच नव्हे, याला मुंगीचं मानस काय आहे ते ओळखता येतं. मुंगीच्या मनामध्ये काय चाललंय हे योगी ओळखू शकतो. त्याला अष्टमहासिद्धी प्राप्त होतात. मग समुद्रा पैलाडी देखे स्वर्गीचा आलोचू ऐके, असं अलौकिक सामर्थ्य त्याला प्राप्त होतं. या योग्यानं आपल्या सर्व सहज प्रवृत्तींवर, सहज प्रेरणांवर पूर्ण विजय मिळवलेला असतो. आता काही जणांना असं वाटेल की सहज प्रेरणा जागल्या तर त्यात काही गैर आहे. या सहज प्रेरणा कोणत्या आहेत? एक आहे प्रेप्सा, दुसरी आहे जिहासा, तिसरी आहे जिज्ञासा, चौथी आहे चिकीर्षा, पाचवी आहे शोक, सहावी भय आणि सातवी अतृप्ती.
मग जे उपासना करतात त्यांना असं वाटेल की सहज प्रवृत्ती जागल्या तर त्यात काय वाईट आहे. त्या जागण्यात वाईट नाही आहे, पण त्या जाग्या होणं त्यांचं अधिष्ठान सत्वाचं असलं पाहिजे. नाहीतर प्रेप्सा म्हणजे हवंसं वाटणं, जिहासा म्हणजे नकोसं वाटणं, जिज्ञासा म्हणजे जाणावंसं वाटणं, चिकीर्षा म्हणजे करावंसं वाटणं, अशा पहिल्या चार प्रेरणा आहेत. आता प्रेप्सा म्हणजे हवंसं वाटलं एखाद्याला तर जगातली सगळी संपत्ती मलाच हवी असं एखादा तामसी म्हणायला लागला तर घोटाळाच होऊन जाईल. आणि म्हणून एखादी गोष्ट हवीशी वाटणं, नकोशी वाटणं म्हणजे तामसी गोष्ट नको, सात्विक गोष्ट हवी. जी सत्वयुक्त आहे त्याची जिज्ञासा व्हावी आणि तीच गोष्ट करावीशी वाटावी. मग हा जो योगी आहे तो शोकावर विजय मिळवतो, त्याच्या चित्तातली कायरता जाते, त्याची अतृप्ती नाहीशी होते. भय असं आहे की माणसाला त्यांनी आयुष्यभर सगळं गुंतवून टाकलेलं असतं. भर्तृहरीने एका श्लोकामध्ये अप्रतिम सांगितलेलं आहे. भर्तृहरी म्हणतो, भोगे रोग भयम कुले च्युती भयम वित्ते नृपालाद भयम माने दैन्य भयम बले रिपु भयम रूपे जराया भयम शास्त्रे वाद भयम गुणे खल भयम काये कृतांताद भयम सर्वं वस्तु भयान्वितं भवि नृणाम वैराग्यमेव भयम. फार गोड सांगितलं. प्रत्येक गोष्टीला भय आहे. भोगाला रोगाचं भय आहे. जी कुळं कीर्ती प्राप्त झालेली आहे ज्यांना, त्यांना ती कीर्ती जाण्याचं भय आहे. संपत्तीला राजाचं भय आहे, कारण तो आयकराच्या रूपाने काढून घेतो धन माणसाकडून. मानाला दैन्याचं भय आहे, बळाला शत्रूचं भय आहे, ज्याला रूप आहे त्याला वार्धक्याचं भय आहे, शास्त्राला वादाचं भय आहे, गुणाला खलांचं म्हणजे दुष्टांचं भय आहे, आपली काया आहे त्याला मृत्यूचं भय आहे. मग सगळ्याच गोष्टीनं भय आहे का? तर योगी असं सांगतात, एकच गोष्ट अशी आहे की ज्याला भय नाही, आणि ती गोष्ट म्हणजे वैराग्य. अनुराग आणि द्वेष चित्तातून समूळ उपटून टाकून द्यायचे, याला म्हणायचं वैराग्य, वीतराग. असं वैराग्य धारण करण्यासाठी योग्याला ब्रह्मचर्य व्रताचं अवलंबन करावं लागतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, प्रेक्षण, स्मरण, कीर्तन, केली, संकेत अशा अष्ट दोषांपासून हा ब्रह्मचारी मुक्त असावा लागतो. अध्यवसाय क्रिया निवृत्तीपर्यंत सगळ्या दोषातून त्याला मुक्त राहावं लागतं. त्याला गुह्य भाषण करून चालत नाही. असा जो सर्वांपासून मुक्त तो खरा योगी आहे. पण या योग्यानं काही पथ्य सांभाळावीत.
माऊली असं म्हणते, टोकाला जाऊ नये. आहार तरी सेविजे परी युक्तीचे नि मापे मविजे. म्हणजे आहार पूर्णही टाकू नये आणि फारसा करूही नये. मित आहार असावा, निराहारस्य देहिना म्हटलेलं आहे. म्हणजे जेवढं देहाला आवश्यक आहे तेवढं खावं. माऊलींनी एक सूत्र फार सुंदर सांगितले. माऊली म्हणते, म्हणून अतिशय विषय सेवावा तैसा विरोध न व्हावा, का सर्वथा निरोधू करावा हेही नको. अतिशय विषय सेवावा आणि विषय पूर्णपणे टाकावा हे दोन्ही करू नये. निद्रा आहाराप्रमाणे मित असावी, जागणे जरी जाहले तरी व्हावे ते मितले असं माऊलींनी म्हटलेलं आहे. म्हणजे आहार आणि निद्रा मित असावी, त्याचं प्रमाण ठरलेलं असावं. फार सुंदर सांगते माऊली. म्हणून माऊली म्हणते, ज्याला इंद्रिय जिंकता आली त्याला योगासारखं सोपं काहीच नाहीये. ऐसे हितासी जे जे निके ते सदाची या इंद्रिया दुःखे. मानवाला जे हिताचं असतं, आत्म्याला जे सुखाचं असतं ते इंद्रियांना दुःखाचं वाटतं. कारण आत्मा म्हणतो इंद्रियांना मी तुम्हाला विशेष सेवू देणार नाही, म्हणून इंद्रियांना फार दुःख होतं. अन्यथा माऊली म्हणते, एरवी सोपे योगासारखे काही आहे. इंद्रिय एकदा जिंकली, विषयांवर मात केली रे केली की या जगात योगासारखं सोपं काही नाही. सहाव्या अध्यायामध्ये भगवंतानी अप्रतिम व्याख्या केली योगाची. माऊली असं म्हणते, माऊली आम्हाला सांगते, दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम. म्हणजे दुःखाच्या संयोगाचा वियोग यालाच काय म्हणायचं, याला योग म्हणायचं. दुःखाचा संयोग आपल्याशी कधी न होऊ देणं, त्याची काळजी घेणं, याला काय म्हणायचं, म्हणजे दुःखाच्या संयोगाशी पूर्ण वियोग करणं यालाच योग अशी संज्ञा आहे असं माऊली सांगते. वस्तुतः सुख दुःख हे चित्ताचे धर्म त्याचेच आहेत, हे आत्म्याचे नव्हे. आत्मा नित्य शुद्ध आहे, म्हणून प्रत्येगात्म्याला जाणावं, अनात्मा होऊन माणसानं राहू नये असं माऊली सांगते. पण हे जर केलं नाही तर परिणाम दुःख, ताप दुःख, संस्कार दुःख आणि गुणवृत्ती विरोधजन्य दुःख अशी चार प्रकारची दुःख मानवाच्या वाट्याला येतात. आणि म्हणून शनैः शनैः भगवंतांनी सांगितलेलं आहे, हा योग कसा साधावा, टप्प्याटप्प्यानं, पायरी पायरीनं. जसा जिना एक एक पायरीनं चढून जावा लागतो, शेवटच्या पायरीवर एकदम जाता येत नाही, तसं मानवानी योग कसा साधावा, पायरी पायरीनं आणि हळूहळू साधावा. मग असा जो योग साधतो तो परमयोगी कसा असतो, भगवंत आम्हाला सांगतात, आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः.
सर्वत्र ईश्वराचं जो दर्शन घेतो आणि सुख आणि दुःखाला जो सारखा मानतो, म्हणजे जो निर्द्वंद्व झालेला असतो, त्याला काय म्हणायचं? तो परमयोगी आहे. कारण जया त्रैलोक्यची आघवे मी ऐसे स्वभावे बोधाले, त्याला सगळं विश्व आपल्यासारखंच होऊन गेलेलं असतं. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. जो मला सर्वत्र पाहतो, भगवंत म्हणतात, माझा अनुभव सार्वत्रिक घेतो, त्याला मी कधी नाहीसा होत नाही, अदृश्य होत नाही, आणि तोही मला कधी अदृश्य होत नाही, इतका तो मला प्रिय होतो. भगवंतानी हे सांगितलं. अर्जुन म्हणाला, भगवंता हे किती अवघड आहे. तो म्हणतोय, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. मुठीमध्ये जसा वारा पकडता येत नाही भगवंता, त्याच्याप्रमाणे या चंचल मनाला एका ठाई स्थिर करणं फार अवघड आहे बरं. भगवंता हसले. अर्जुन म्हणतोय, भगवंता काय सांगू, हे मन कैसे केवडे, ऐसे पाहो म्हणे तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया. एका जागी बसलेलं असतं पण याला हिंडायला त्रैलोक्य कमी पडतं. आज इथे आहे तर दुसऱ्या क्षणार्धात परदेशामध्ये ते जाऊन पोचतं, असं त्याचं सामर्थ्य आहे. जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी, धैर्येसी हात फळी मिळवूनी जाय, जे विवेका ते भुलवी संतोषासी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा. जे निश्चय होऊन देत नाही, आशेला भुलवतं, धैर्याला हातफळी देऊन चटकन निसटून जातं, संतोषाला चाड लावतं, विवेकाला भुलवून टाकतं, ते हे मन. भगवंत म्हणाले, अर्जुना तू बोलतोयस हे खरं आहे, पण अभ्यासानी आणि वैराग्यानी या मनावर मात करता येते बरं. अभ्यास कसा करावा? अखंड करावा, दीर्घकाल करावा आणि श्रद्धायुक्त अंतःकरणानं करावा. वैराग्य चार प्रकारचं असतं. एक यतमान, दुसरं व्यतिरेक, तिसरं एकेंद्रिय आणि चौथं वशीकार. यातलं वशीकार सर्वश्रेष्ठ आहे, कारण त्यात दृश्य आणि श्रुत अशा सगळ्या विषयांपासून योगी मुक्त झालेला असतो. दृश्य विषय म्हणजे मला सुंदरातली सुंदर पत्नी असावी, माझी मुलं बाळं देखणी असावीत, अनुरूप असावी, मला भरपूर पैसा असावा, हे सगळे दृश्य विषय आहेत. आणि श्रुत म्हणजे मला स्वर्गाचा लाभ व्हावा, मला आत्मज्ञान मिळावं, या सगळ्यांपासून खऱ्या अर्थानं योगी हा मुक्त झालेला असतो.
हे सगळं अर्जुनाने ऐकलं, त्याला नवल वाटलं. तो म्हणतो, समजा भगवंता हा योगाचा अभ्यास केला आणि तो अपूर्ण राहिला तर काय? भगवंत हसले, म्हणाले, अरे का चिंता करतोयस? नाही कल्याण कृत कश्चित दुर्गतीम तात गच्छती. अपूर्ण जरी राहिला योगाचा अभ्यास तरी त्या योगाला दुर्गती कधीही प्राप्त होत नाही. उलट तो ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाने नीती चालत राहते. अरे जयाची कुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता, जया ते ग्रहदेवता आदिवृद्धी. रिद्धी सिद्धी त्याच्या घरी पाणी भरायला लागतात बरं. अशी त्या योग्याची अलौकिक सत्ता चराचरावर चालायला लागते. स्वतः असं अलौकिक सामर्थ्य ज्ञानेश्वर महाराजांनी प्राप्त केलेलं होतं आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी निर्जीव भिंत चालवली, सच्चिदानंद बाबाला उठवलं, जठराग्नी प्रज्वलित करून मुक्ताईला पाठीवर मांडे भाजायला सांगितले. योग्याला असं अलौकिक सामर्थ्य प्राप्त होत असतं. ज्ञानेश्वर माऊलीली म्हटले, तैसी दशेची वाट न पाहता वयसेची गावान येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी जया ते. बाळपणीच सर्वज्ञता, अनंत जन्मांची पुण्याई घेऊन आलेला हा महात्मा, त्याची अवस्था अशी असते, बाळपणीच तो सर्वज्ञ असतो. ज्ञानोबांचं साक्षात उदाहरण आहे. अवघ चरित्र अथपासून अद्भुतच आहे, इथीपर्यंत अद्भुत आहे. आणि मग तिये सिद्ध प्रज्ञेची निलाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. त्याची जीभ वाचा जे बोलते ती शास्त्रच प्रगट करत जाते, असं माऊलींनी सांगितलेलं आहे. इतकं अलौकिक सामर्थ्य त्या योग्याला प्राप्त होतं. आता असा हा योगभ्रष्ट महात्मा आहे, त्याचा जन्म कुठे होतो हे भगवंत आम्हाला उलगडून सांगतात. माऊलींनी सांगितलेलं आहे, पहा बरं, एखाद्या गृहस्थाश्रमी माणसाच्या, पण जो ज्ञानवंत आहे अशा महात्म्याच्या घरात हा योगभ्रष्ट येतो. उदाहरणार्थ रामकृष्ण परमहंस, श्रीमंत पण सदाचार संपन्न व्यक्तीच्या घरामध्येही तो जन्म घेतो. उदाहरणार्थ योगी अरविंद, ज्ञानी परंतु दरिद्री माणसाच्या घरी तो जन्माला येतो. उदाहरणार्थ लोकमान्य टिळक, एखादा राजा महाराजा व तत्सम कुळामध्ये तो जन्म घेतो. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, आणि एखाद्या ब्रह्मनिष्ठ महात्म्याच्या पोटी तो जन्माला येतो, म्हणजे व्यास किंवा शुकाचार्य.
असा तो महात्मा जन्म घेतो आणि आपलं सगळं आयुष्य लोककल्याणासाठी समर्पित करतो. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, तू तपस्वीभ्योधिको योगी ज्ञानिभ्योपि मतोधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भव अर्जुन. अर्जुना, योगी हा तपस्वी पुरुषाहून श्रेष्ठ आहे आणि तो ज्ञानी पुरुषाहून श्रेष्ठ मानला जातो. सकाम कर्म करणाऱ्यांहून योगी महान आहे. म्हणून अर्जुना तू योगी हो. पण कसा योगी हो? योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. ज्याच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा दाटून आलेली आहे, ज्ञानाने भक्तीशी कुठेतरी मिळवणी केलेली आहे, असं कर्म ज्याच्या हातून प्रगट होते, जो निरंतर मला योगस्वरूपामध्ये भजतो, असा श्रेष्ठ श्रद्धावंत योगी तो हो. हे ऐकलं आणि त्या आनंदामध्ये अर्जुन अक्षरशः डोलायला लागला. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे, योगी होय अंतःकरणे पंडुकुमरा. हे भक्ती साधन जे अवघे, जया भजता भजन भजावे, ते मीची जाहलो अनुभवे अखंडित, असा अलौकिक अनुभव त्या महात्म्याला प्राप्त होतो. भगवंत थोडक्यात सांगतात, ध्यान, ज्ञान, भक्ती यांचा संगम ज्याच्या ठाई आहे तोच सर्वश्रेष्ठ योगी, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय. आणि म्हणून माऊलींनी हा अनुभव कसा घेतला, आपला आत्मानुभव माऊली अत्यंत गोड शब्दामध्ये सांगतात. माऊली म्हणते, आ आ आ आ आ आ इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी आवरावे मन. सहज ब्रह्मज्ञान, सहज ब्रह्मज्ञान लाधलाशी सहज ब्रह्मज्ञान लाधलासी, इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी कोंडावी आवरावे मन. ज्ञानदेव म्हणे होई तू निर्गुण, ज्ञानदेव म्हणे होई तू निर्गुण, ज्ञानदेव म्हणे. आ आ आ आ आ आ आ ज्ञानदेव म्हणे होई तू निर्गुण, ज्ञानदेव म्हणे म्हणे होई तू निर्गुण, कळेल तुझ खूण, कळेल तुझ खूण पूर्ण तेव्हा, कळेल तुझ खूण पूर्ण तेव्हा, इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी आवरावे मन, इंद्रिये कोंडावी कोंडावी आवरावे मन, आवरावे मन, आवरावे मन. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.